वाहनधारकांना अडवून लुटमार करणाऱ्या तिघांना अटक. ग्रामीण पोलिसांची कामगिरी, 3 दिवसांची पोलीस कोठडी. हिंगोलीच्या वसमत ते खांडेगाव रस्त्यावर थोरवा पाटीजवळ ऑटो अडवून मारहाण करत पैसे लुटणाऱ्या थोरवा येथील तिघांना ग्रामीण पोलिसांनी अटक केली. त्यांना वसमतच्या न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना 3 दिवसीय पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून वसमत ते खांडेगाव मार्गावर थोरवा पाटीजवळ अनोळखी तीन चोरट्यांनी दुचाकी अडवली. यावेळी दुचाकीस्वार रमेश श्रावणे यांना मारहाण करून जखमी केले. त्यानंतर त्यांच्या खिशातून 7,000 रुपये लुटले. या प्रकारामुळे रमेश हे घाबरून गेले होते. चोरट्यांच्या तावडीतून सुटका करून त्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. त्यानंतर चोरट्यांनी एका ऑटो चालकाला थांबवून त्याची तोडफोड केली. यावरून रमेश श्रावणे यांनी ग्रामीण पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून ग्रामीण पोलिसात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, उपनिरीक्षक एकनाथ डग, जामदार अविनाश राठोड, साहेबराव चव्हाण, विजय उपरे, अंबादास विभूते यांच्या पथकाने शोध मोहीम हाती घेतली होती. यामध्ये थोरवा येथील काही जणांचा सहभाग असल्याची माहिती पोलिसांना कळाली. यावरून पोलिसांनी तीन जणांना अटक केली. पोलिसांनी त्यांची अधिक चौकशी सुरू केली. दरम्यान वसमतच्या न्यायालयासमोर त्यांना हजर केले असता न्यायालयाने त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. पोलीस त्यांच्याकडून लुटमारीचे आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.